Hello guys, welcome back to V S vlogs. तर कसे आहात सर्वजण? होप सो सगळे मजेत असाल. तर आत्ता जायची तयारी चालू झाली आहे आमची. आता आम्ही जाणार आहोत संडेला, म्हणजे श रविवारी सकाळी जाणार आहोत. आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवारी शंभूचा डोस येत असतो आमच्या गावामध्ये. सो आता शंभूचा डोस आहे आज साडेतीन महिन्याचा. त्याला पाचवा महिना चालू चालला आहे, पण थोडंसं लेट लेट झाल्यामुळं आमचं कसं राहून गेलेलं. सो आज डोस आहे आणि त्यानंतर आज पण खूप भयानक डोस आहे, म्हणजे दोन्ही मांडीमध्ये पण आहे आणि एक दंडामध्ये. सो तीन इंजेक्शन आहेत आज त्याचे. तर बघू आज काय काय होतंय. शंभूला इथं आवरून ठेवलं आहे मी आणि कसा बघतोय बघा. काय झालं? हो चला आता पाहूया आपण. झोप येईल काय की?
पण तीन तीन इंजेक्शन.
देऊन किती वेळ झालाय आणि हा बघा पाय कशा हलवतोय. तर डोस देऊन त्याला पाच सहा तास झालेत. पाच सहा तास म्हणजे किती, बारा वाजता दिला आहे. एक दोन तीन चार पाच सहा, पाच तास झाले. तर आणि याची मस्ती बघा इकडं. असं वाटतंय त्याला की मला पाहायला काही झालंच नाही. म्हणजे एवढा एवढा रडलाय तिथं आहे ना, आणि घरी बघा कसं करतोय. लास्ट टाइम तेव्हा जेव्हा इंजेक्शन दिलेलं म्हणजे डोस दिलेला तेव्हा चार वाजल्यापासून तो रडायला स्टार्ट झालेला, म्हणजे जरा रडला होता बऱ्यापैकी. आणि सकाळी थोडं नॉर्मल रडलेला, पण यावेळेस कसं झालं की सकाळी जास्त रडलाय आणि आत्ता खेळतोय तो, अजून काय रडलेला नाही आहे. आता बघू. आणि ताप वगैरे पण नाही आहे त्याला, कारण तिथे जे गोळी देतात हॉस्पिटलमध्ये ती मी लगेच आल्यानंतर अशी एका गोळीचे चार भाग करून त्यातलं कोरभर भाग त्याला दिला आहे, म्हणजे आईच्या दुधामध्ये. सो तो दिला आहे मी त्याला, गोळी दिली आहे मी त्याला. आणि त्याला ताप आधी पण नव्हती आलेली आणि त्यानंतर दुसऱ्या डोसला पण नाही आली. तेव्हा तर एकदम नॉर्मल होता, दिल्यापासूनच नॉर्मल होता. त्यावेळेस तर काही त्रासच झालेला नव्हता त्याला जास्त.
फक्त देतानाच जे काही झालेला त्रास तोच. आणि तिसऱ्या वेळेस म्हणजे आत्ता ही तिसरी वेळ आहे. तर आत्ता सकाळी एवढं भयानक रडला आहे. आता तुम्हाला व्हिडिओ वगैरे क्लिप नाही घेतली मी त्याची रडण्याची, नाहीतर भयानक रडू लागलेला तो. आणि आत्ता कसा खेळतोय बघा. सो बघूया अजून. आता तीन महिन्याचे तीन डोस झाले, म्हणजे साडेतीन महिन्यापर्यंत तीन डोस झालेत. हा साडेतीन महिन्याचा डोस होता. सो आता आम्हाला द्यायला लेट झालेला, तर ते डोस झाला आहे. आता त्यांनी सांगितले की डिरेक्ट दहा महिन्याचा डोस घ्यायचा, दहा महिन्याचा शंभू झाल्यानंतर. तर तो डोस आता मी डिरेक्ट पुण्यामध्येच घेईल, कारण आमची जायची तयारी चालू झाली आहे. कारण आता किती पाच पाचवा महिना लागला आहे शंभूला आणि मला जावं लागणार आहे आता. तर मी, शंभू आणि शंभूचे पप्पा आम्ही आहोत तिघेजण. आणि त्यानंतर बघूया, आई पण येतील आता तिकडे माझ्यासोबत. आई म्हणजे माझी मम्मी नाही, माझी सासूबाई, ते येणार आहेत आमच्यापाशी. सो त्या पण येतील. आणि त्यानंतर एक जण लागतंच म्हणजे आंघोळ वगैरे घालायला असं लागतं सोबत. सो म्हटलं या त्यांना. आणि त्यानंतर आता बघूया आता नंतर काय काय होते. माझी तयारी चालू झाली आहे, भरपूर झाली आहे तयारी. मम्मीने शेवाळ्या वगैरे करून दिल्यात आणि त्यानंतर पापड केले. तर पापडाचा पण व्हिडिओ मी मागेच पुढे टाकल मी आता पापड करतानाचा व्हिडिओ. सो पापड केली आहेत मम्मीनं. आणि त्यानंतर बाकी आता गेल्या गेल्या खूप घर वगैरे घाण असेल, सो मला दळण वगैरे करणं लगेच पॉसिबल नाही होणार, कारण इतके दिवस झालं मी नाही आहे तिथं. सो बघूया आता. मग मी इथूनच सगळं देते आहे, म्हणजे गेल्या गेल्या दोन तीन दिवस तरी मला काही बाहेर जायची गरज नाही पडावी. आणि त्यानंतर हळूहळू मग आपलं रुटीन स्टार्ट होईल म्हणजे पहिल्यासारखं. सो थोडंसं रुटीन बसण्यासाठी वेळ लागेल तिथं पण गेल्यानंतर. तर आता इथे जायच्या आधी मला इथं म्हणजे माझ्या सासरी जायचं आहे, तिथं पण मला शंभूला म्हणजे शिकरावून टाकायचं. माझ्या सासूबाईला नवस केला आहे तो, तर ते माहिती आहे तुम्हाला. आणि तिथे म्हणजे ते तो पण व्लॉग येईल, याच्यानंतर येईल तो. तर तो व्लॉग झाल्यानंतर बघूया आपण, तुम्हाला दाखवल मी माझं सासरचं घर. तुम्ही पाहिलेलं नाही आहे अजून तो, ते घर पाहिलेलं नाही आहे अजून तुम्ही. माझं माहेरचं घर पाहिलेलं आहे. आणि मला वाटतं मी शॉर्ट व्हिडिओमध्ये थो छोटंसं टाकलेलं होतं, पण तेव्हा काही जास्त सबस्क्रायबरला माहीत नसेल ते. तर आता बरेच जण नवीन आहेत, सो तुम्हाला मी दाखवल की माझं सासरचं घर कसं आहे आणि माझं सासरचं गाव पण कसं आहे. सो बघूयात आपण. आणि त्यानंतर बाकी तिथं बरेच पाहुणे येतील आता माझे सासरचे, सो त्यांचं तुम्हाला ते पण बघायला भेटतील, तर पाहूयात. आणि त्यानंतर आता इथं शंभूचं पण व्यवस्थित झाले, म्हणजे तीन डोस झालेत. तर पहिले तीन डोस होईपर्यंत थोडंसं कसं असतं की म्हणजे तो जरा जास्त रडायचा पहिले, सो मला वाटायचं की बाबा कसं होईल कसं नाही तिथं गेल्यानंतर. त्यामुळे मी तीन डोस होईपर्यंत मी इथंच थांबलेले. तर आता मी पण टेन्शन फ्री आहे की बाबा आता काही नाही, नॉर्मल रुटीन होईल आमचं सगळं सेट तिथं. तर शंभूचं पण रुटीन सेट होईल नंतर झोपेचं वगैरे. तसं तरी इथं झालेलं आहे सेट त्याचं. आणि त्यानंतर आता थोडंसं चेंज होईल तिकडे गेल्यानंतर सगळंच, ते रूम वगैरे सगळं चेंज होईल. सो टेम्परेचर वगैरे पण चेंज होईल इथलं तिथलं. तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि खूप गरमी होती आहे, खूप जास्त गरमी होती आहे आता. आणि शंभूचं अजूनही खेळणं चालू आहे. तर मला असं वाटतं की आज डोस दिल्यानंतर तो खाली एवढं जास्त खेळतोय, जेवढं रोज रोज पण नाही खेळत आहे, कारण खाली टाकलं की ओरडायला चालू होतं. कारण इथं मम्मीच्या मम्मी आहे, काकी आहे, त्यानंतर दीदी सग सगळे येतं आमच्या इथं घ्यायला. मला घ्यायला थोडंफार मिळतं, जास्त क मी घेतच नाही, म्हणजे त्याला खालीच ठेवत असते मी. तर मला सगळ्यांचा आधार होता इथे घेण्यासाठी. आणि त्यानंतर आता बघू तिथं गेल्यावर काय होतं. शंभूचे पप्पा असतील आणि आजीला अजून काही घ्यायला नाही जमायचं आहे, कारण त्यांना ओझं वगैरे उचलायला नाही सांगितलेले. तर बघूया आता. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता शंभूची झोपी चालू झाली, सो बाय.